कदाचित तुमचेही लाखो रुपयांचं नुकसान वाचू शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला आज एक व्हॉट्सअपवरती मेसेज आला होता की सर, गेल्या 3 वर्षामध्ये मला टेलिग्रामवरती खोटे खोटे PNL येत होते. मला काही आमिषे दाखवली होती आणि मी त्या आमिषांना बळी पडून आंधळा विश्वास ठेवून काही लाखो रुपये मी गुंतवणूक केली होती आणि शेवटी त्या गुंतवणुकीच्या नावाखाली महिन्याला काही फिक्स रिटर्न देतो अशी आश्वासनं देऊन त्यांची फसवणूक करण्यात आली. अशा फसवणुका रोज घडतायत. मार्केट वाईट नाहीये. मार्केटमधल्या चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यामुळे आपण त्यांना वाईट म्हणत आहे. त्यामुळे याचं एकच उत्तर असू शकतं की ज्ञान. तुम्ही मार्केटमध्ये कोणावरही अंधाधुंद विश्वास ठेवून पैसे इन्व्हेस्टमेंट करत आहात. जर तुम्हीही अशा अनुभवातून गेला असाल किंवा असं काही होऊ नये असं वाटत असेल, तर तुम्ही पूर्ण माहिती घ्या त्या क्षेत्रातली आणि मगच उतरा. आपले पैसे आपल्याशिवाय कोणीही चांगलं सांभाळू शकत नाही. जर कोणाबद्दल असं काही घडलेलं असेल, तुम्हीही अशा आश्वासनांना बळी पडून जर तुम्ही लॉसेस केलेले आहेत, तर कृपया आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा. तुम्हाला कोणताही स्वार्थ न ठेवता परिपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. आणि ह्या व्हिडिओचा एकच उद्देश आहे की आपल्या मराठी माणसाचा इथून पुढे असा कष्टाने कमवलेला पैसा कोणाच्याही खिशामध्ये सहज जाऊ नये. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मराठी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा फ्रॉडपासून आपली लोक लांब राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.